ज्यावेळेस आपल्याकडे तीन हजार पक्षी आपण टाकू शकतो फार्ममध्ये, कॅपॅसिटी होती, आणि ज्यावेळेस तुम्ही दहा पक्षी, वीस पक्षी, पंचवीस पक्षी विकता त्यावेळेस तुमचे पूर्ण पक्षी तीन हजार पक्षी जायला जवळपास कालावधी किती लागेल, त्यावर होणारा लेबर खर्च, पुन्हा त्याला लागणारं खाद्य आणि ती पक्ष्याची साईज जी आहे ती साईज जवळपास सेम येत नव्हती गावरानी पक्षात.
हम्म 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 बरं. हम्म
आणि त्यावेळेस आपल्याला चार पक्षी, दोन पक्षी आपण किती दिवस विकणार आणि दुसरी बॅच कधी टाकणार, या सगळ्या अडचणीच आपल्याला येत होत्या.
हम्म म्हणजे गावरान कुक्कुटपालनमध्ये बॅच हा विषय नसतोच थोडक्यात.
हा, नसतोच, म्हणजे त्याला कालावधी जास्त लागतो.
बरं
हा, तीनही महिने लागतो, चारही महिने लागतो कालावधी गावरानी पक्षी.
बरं. त्याच्यामुळं मग तुम्ही बॉयलर पोल्ट्रीमध्ये आले.
हा, बॉयलरमध्ये आम्ही आलो.
बरं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
मित्रांनो, या ठिकाणी एका शेतकऱ्याने बॉयरल बॉयलर पोल्ट्री फार्मचा व्यवसाय सुरुवात केलेला आहे. तर या बॉयलर पोल्ट्री फार्मबद्दल आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो नमस्कार, तुमचं नाव वगैरे सांगा, परिचय.
नमस्कार. माझं नाव आकाश प्रभाकर कवळे आहे. मी राहणार सिंधी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील पोल्ट्री व्यावसायिक आहे.
बरं, तर हे पोल्ट्री व्यवसाय तुम्हाला कुठून सुचलं की बाबा आपण पोल्ट्री व्यवसाय करावा, कल्पना कशी आली?
हे जवळपास दोन हजार दहा साली आमच्या वडिलांनी हा आमच्या इथे पोल्ट्री शेड बांधला होता.
हम्म,
त्यावेळेस गावरानी पक्ष्यांचा त्यांनी फॉर्म केला, चालू केला होता.
हम्म,
एक दोन तीन बॅच केले आणि पुन्हा आम्हाला काहीतरी कारणास्तव ते मार्केटची अडचण, सगळ्या अडचणी आणि मग पुरेशी माहिती नसल्यामुळं ते आम्ही तीन बॅच करून त्याच ठिकाणी पुन्हा आमचा शेड थांबल्या गेला.
हम्म,
पुन्हा त्याच्यानंतर आम्ही जवळपास त्या शेड आमचा एक चार वर्ष रिकामाच होता.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की आपल्याला बॉयलर फार्मिंग केली पाहिजे आणि त्या व्यवसायाशी पुरेशी माहिती घेऊन आम्ही पुन्हा या व्यवसायात उतरलो.
बरं, तर आता काही लोक गावरान पोल्ट्री फार्मकडे बॉयलरकडे न वळता गावरानकडे वळताना दिसत आहे, तर तुम्हाला कशामुळे वाटलं गावरानमध्ये तुम्हाला काय समस्या आल्या की तुम्ही बॉयलरकडे आलाय?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की जो गावरानी पक्षी आहे त्याला जवळपास तीन महिन्याचा कालावधी लागतो, कमीत कमी पंच्याहत्तर दिवस. आणि हा बॉयलर जो पक्षी आहे तो पक्षी पस्तीस दिवसामध्ये आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध होतो.
हम्म.
आणि सर्वात नाही नाही पंचेचाळीस दिवस तर आवश्यक आहेत, पण पस्तीस दिवस दोन किलो दोनशे आपलं ॲव्हरेज आलं की आपण पक्षी विकू शकतो.
नाही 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 पंचेचाळीस दिवस लागतात होता ना. हम्म हम्म. म्हणजे पस्तीस दिवसामध्ये सुद्धा विकता येते.
हां, विक आम्ही पस्तीसव्या दिवशी सुद्धा आम्ही बॅच विकलेली आहे.
बरं.
दोन प्लस ॲव्हरेज झालं की आपण पक्षी आपले विकू शकतो.
हम्म. बरं.
आणि पंचेचाळीस ज्या वेळे दिवस ज्यावेळेस आपण पक्षी ठेवतो त्यावेळेस आपल्या पक्ष्यांचं वजन कमीत कमी आपल्याला दोन किलो सातशे ते तीन किलोपर्यंत ॲव्हरेज आपल्याला येऊन जाते.
हम्म. आणि गावरानमध्ये न- काय अडचण येऊ लागली अजून?
गावरानीमध्ये सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे मार्केट आहे. एकाच वेळेस आपल्याला ज्यावेळेस पक्षी विक विकायचे असतात त्यावेळेस गावरानीमध्ये एकाच टाईमला पूर्ण पक्षी आपले उचलत नाहीत फार्मवाले ट्रेडर्स लोक.
हम्म हम्म.
आणि ज्यावेळेस त्यावेळेस काय होतो, आपला फार्म अडचणीत येतो.
बरं.
त्या पक्षाला लागणारा खाद्य, मेडिसिन, इतर खर्च जो आहे तो आपल्याला परवडणार परवडणार नाही.
हम्म.
त्यासाठी आम्ही गावरानी पक्षाला सोडून बॉयलर पक्षाकडे वळलो.
म्हणजे अगोदर तुम्ही गावरान कुक्कुटपालन केले होत्या, त्याच्यामध्ये हे अडचणी आल्यामुळं बरं थोडं थोडं शेतकरी येऊन घेऊ जाऊ शकत नाहीत का?
हो.
तसं होत नाही का?
नाही, ज्यावेळेस आपल्याकडे तीन हजार पक्षी आपण टाकू शकतो फार्ममध्ये, कॅपॅसिटी होती.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस तुम्ही दहा पक्षी, वीस पक्षी, पंचवीस पक्षी विकता त्यावेळेस तुमचे पूर्ण पक्षी तीन हजार पक्षी जायला जवळपास कालावधी किती लागेल, त्यावर होणारा लेबर खर्च, पुन्हा त्याला लागणारं खाद्य आणि ती पक्ष्याची साईज जी आहे ती साईज जवळपास सेम येत नव्हती गावरानी पक्षात.
हम्म. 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 बरं. हम्म.
आणि त्यावेळेस आपल्याला चार पक्षी, दोन पक्षी आपण किती दिवस विकणार आणि दुसरी बॅच कधी टाकणार, या सगळ्या अडचणीच आपल्याला येत होत्या.
हम्म. म्हणजे गावरान कुक्कुटपालनमध्ये बॅच हा विषय नसतोच थोडक्यात.
हा, नसतोच, म्हणजे त्याला कालावधी जास्त लागतो.
बरं.
हा, तीनही महिने लागतो, चारही महिने लागतो कालावधी गावरानी पक्षी.
बरं. त्याच्यामुळं मग तुम्ही बॉयलर पोल्ट्रीमध्ये आले.
हा, बॉयलरमध्ये आम्ही आलो. बरं.
हा जे तुम्ही शेड तयार केलाय, हा शेड किती बाय कितीचा आहे आणि याला एकूण खर्च किती आला होता?
तुम्ही आता इथं पाहता आमच्या या ठिकाणी दोन शेड आहेत.
हम्म.
एक शेड आहे आमचा वीस बाय शंभरचा आणि एक दुसरा शेड आहे तो आमचा पंचवीस बाय साठचा आहे.
हम्म. बरं.
एका शेडला आमचं झालेलं आहे दोन हजार दहा साली बनलेला आहे आणि हा जो शेड आहे तो आपण गेल्या वर्षी मागच्या वर्षी बांधलेला आहे पाठीमागे. हां
हा, म्हणजे अगोदर एक शेड मध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न दिसू लागल्यानंच नंतर तुम्ही गेल्या वर्षी दुसरा बांधलाय, त्याच्या उत्पन्नावरच बांधलेला आहे का थोडक्यात?
हां हां राईट. हा, त्या उत्पन्नावर आम्ही दुसरा शेड तयार केलेला आहे.
बरं, याच्यासाठी खर्च किती आला होता तुम्हाला?
या शेडसाठी आम्हाला जवळपास तीन लाख रुपये खर्च आलेला आहे.
पंचवीस बाय साठ साठी.
हा, पंचवीस बाय साठचा.
बरं.
या ठिकाणी तुम्ही पाहता की आम्ही हा शेड अजून बेड केलेला नाही आणि त्या शेडमध्ये सिमेंट कॉन्क्रीट बेड आहे.
बरं. बेड न करता काय म, फायदा किंवा नुकसान काय होऊ शकते का?
हा, ज्यावेळेस आपल्या शेडमध्ये बेड असेल तर आपल्याला त्या ठिकाणी शेड स्वच्छ करण्यासाठी मदत होते.
हम्म. बरं.
आणि ह्या शेडमध्ये बेड नसल्यामुळं हा शेड एका प्रकारे उन्हाळ्याच्या दिवसात काम करतो चांगला, थंड असते, खाली काही टेन्शन नसते.
हम्म.
पण ज्यावेळेस पावसाळ्याचे दिवस असतात खालून ओल फुटायचे चान्सेस असतात ह्या शेडमध्ये.
बरं, मग बेड हा आवश्यक असतो.
हा, बेड आवश्यक आहे.
बरं, आता हे- आता हे व्यवसाय करताना तुम्ही किती जण या व्यवसायामध्ये काम करता सगळं मिळून?
व्यवसायामध्ये आम्ही, मी आहे, माझा भाऊ आहे आणि आमच्या इथे एक नोकर आहे.
हम्म.
तर आम्ही सर्व शेतीचे कामं करत करत ह्या शे ह्या व्यवसायाला जेवढा लागेल तेवढा वेळ देतो आणि बाकी वेळ आम्ही शेतीसाठी.
बरं. हम्म. बरं, म्हणजे शेती बघत बघत हा व्यवसाय चालू आहे.
हां हां हो.
बरं, आता हे जे मागे बॅच आहे ते किती दिवसाचे आहे?
आता या बॅचला आमच्या झालेले आहेत आज एकोणीस दिवस कंप्लीट.
एकोणीस दिवस.
हो.
बरं, किती पक्षी आता आता हे?
हे दीड हजार पक्षी आहेत.
दीड हजार पक्षी.
हो.
या शेडची कॅपॅसिटी किती आहे?
ह्या शेडमध्ये पक्षी आपले बसतील बघा जवळपास वन पॉईंट टूच्या हिशोबाने पक्षी बसतात आपल्या शेडमध्ये बाराशे, पण आम्ही या ठिकाणी त्या शेडमध्ये आम्ही या ठिकाणचे पक्षी हलवणार आहोत दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर.
हम्म. बरं, आता या खूप बॉयलर कुक्कुटपालन करताना पक्षी आणताना महत्वाचा विषय असतो की पिल्ले कुठून खरेदी करायचे.
हो
तुम्ही कुठून खरेदी करताना याच्यामध्ये वेगळी काय जात वगैरे असे असते का?
हो असते ना.
हम्म.
ही जे बघता तुम्ही S R V H L S R कंपनीचे चिक्स आहेत आणि ह्यांची हॅचरी नागपूर येथे आहे आणि त्या ठिकाणाहून आम्ही पिल्ले मागवतो.
हम्म. बरं. बरं, अं, तुम्हाला इथून तिकडे जावं लागतं की कसं ते आणून देतात?
नाही नाही, एजंटमार्फत आम्ही ऑर्डर दिल्या ऑर्डर देतो आणि ते एकाच वेळेस आमचे जवळपास जे शेतकरी पोल्ट्री फार्मर आहेत त्या सर्वांचे पक्षी ते घरपोच आणून देतात आम्हाला.
हम्म. हम्म. बरं, काय रेटला मिळतात पक्षी आता याच्यामध्ये?
हा तुम्ही जो पाठीमागं बघताय ते पक्षी आम्हाला जवळपास शेहेचाळीस रुपयाला फोर्टी सिक्स रुपयाला मिळालेला आहे.
बरं, हे आता किती दिवसाचे पिल्ले आहे तुमचे?
तर ह्या पिल्ल्याचा आज तिसरा दिवस चालू आहे.
बरं, तिसऱ्या दिवसाचे पिल्ले आता.
हां, लाईट लावा. हां,
बरं, आणल्यानंतर आता इथं कसं प्रोसेस असते, ते काय काळजी घ्यावी लागते?
सर्वप्रथम ज्यावेळेस आपण पक्षी आणतो त्यावेळेस यांना गरमीची आवश्यकता असते.
हम्म. हम्म.
त्यावेळी आम्ही तुम्ही पाहता मधामध्ये आम्ही पाचशे वॅट आणि हजार वॅटच्या ट्यूब लावलेले आहेत फोकस, आणि त्यामुळे यांना उष्णता या ठिकाणी मिळते आणि ते पक्षी व्यवस्थित असतात.
हम्म. हम्म. बरं, याच्यामध्ये म, विशेष काय काळजी घ्यावी लागते या ब्रोडिंग सेक्शनमध्ये?
जर पक्ष्यांची बॉयलर पक्षामध्ये सुरुवातीचे पाच ते सात दिवस खूप महत्त्वाचे असतात.
हम्म.
ब्रूडिंग जर व्यवस्थित झालं नाही तर समोर आपल्याला पक्षी वजन देत नाही किंवा मरतूकचं जास्त प्रमाण आढळून येते.
हम्म. हम्म. बरं, ब्रोडिंग म्हणजे यांना आता बल्ब लावून सोडलेलं असते का?
हो,
हम्म. बरं, आणि खाद्य किती टाइम टाकता याच्यामध्ये?
खाद्य जे जेवढ्या प्रमाणात खातील तसं टाकत राहावं लागते आपल्याला.
हम्म. या ठिकाणी सात दिवस राहतात.
नाही नाही, आता हे पूर्ण पक्षी याच शेडमध्ये राहतील.
हम्म. बरं, नाही या या ब्रोडिंग सेक्शन मध्ये बल्ब लावून या या ठिकाणी.
हां, नाही नाही, दररोज आपल्याला एक एक दिवस आड करून जागा वाढवावी लागते.
बरं, आता हे असं जागा वाढवीत वाढवीत पूर्ण शेड भरते का?
हां, पूर्ण शेड भरते.
बरं, आता यांना खाद्याचं नियोजन काय आहे, काय देता याच्या खाद्यामध्ये?
हे आपले एस आर कंपनीचं फीड आहे.
हम्म.
यामध्ये मका आहे, ten percent soya D O C सर्व मिक्स केलेलं कंपनीचं रेडी फीड आहे.
हम्म. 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 याच्यामध्ये मरतुकीचं प्रमाण वगैरे कसं असते?
सर्वसाधारण दोन टक्के मरतुकीचं प्रमाण असते, पण एखाद्या वेळेस आपल्या नियोजनात कमी जास्त झालं तर एखादी दोन टक्के आणखी वाढ होऊ शकते.
हम्म. बरं, आता किती पिल्ले आता एकूण?
हे दीड हजार.
दीड हजार पिल्लं.
हो
आणि दीड हजार अं, पिल्ल्याची कॅपॅसिटी शेड आहे काही?
हो.
बरं, मेडिसिन वगैरे कशा प्रकारे दिले जाते?
सुरुवातीमध्ये आम्ही यांना गुळ पाणी देतो एक ते दोन दिवस.
हम्म.
त्याच्यानंतर न्यूडॉक्स फोर्ड आम्ही दुसऱ्या दिवशीपासून चालू करतो.
हम्म. बरं.
दोन चौथ्या दिवशी आम्ही याला सार्कोफेरॉल देतो.
हम्म.
पुन्हा कॅल्शियम
बरं.
एक पाच सात दिवसाचा शेड्यूल आम्ही मेडिसिन ठरल्याप्रमाणे देत असतो.
बरं, हे जे बल्ब आहे हे कशामुळे लावले जाते, यांना गरमीचं काय आवश्यकता असते?
नाही, याला टेम्परेचर आवश्यक असते, त्यामुळं आम्ही बल्ब लावतो किंवा हीट दिले पाहिजे.
हम्म.
सुरुवातीला गरमी पाहिजे पक्ष्यांना.
हम्म.
आणि उन्हाळ्यामध्ये तर ब- गरमीचं प्रमाण जास्त असते तरी बल्ब लावावं लागते.
हो, पहिले सात दिवस आवश्यक आहे ना.
हं. दादा, आता या कुक्कुटपालनामध्ये कुठले कुठले आजार येतात आणि तुम्हाला जास्त परेशान करणारे कुठले आजार वाटतात?
आताच पाठीमागे एक पंधरा दिवसाखाली बर्ड फ्लू म्हणून आजार आला होता.
हं. बरं.
तर तो आला कुठे, उदगीर साईड आणि आपल्या नांदेड साईडला केवळ आहे ते.
हं. हं.
पण त्याचा इश्यू एवढा वाढला की ते पूर्ण महाराष्ट्रभर मार्केट पडल्या गेलं.
हो.
जवळजवळ महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटक त्या एका गोष्टीचा तीन राज्यावर परिणाम झाला आणि तिन्ही राज्यातलं मार्केट साठ रुपये ते पन्नास रुपयापर्यंत इतक्या खालच्या लेवलला गेलं होतं.
हं. किलोला का?
हा एका किलोचा रेट.
बरं.
हां, साधारणतः आपल्याला पक्षी तयार करण्यासाठी सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलोची कॉस्ट पडते आणि त्या ठिकाणी आपला रेट जवळपास पन्नास रुपये पंचावन्न रुपये पक्षी जिवंत बॉयलर फार्महून आपल्या घेत होते.
हं. बरं. तुमची त्या तेव्हा बॅच गेली का मग काही?
हां, नाही, आम्ही काही पन्नास पंचावन्न रुपयामध्ये पक्षी विकले नाही, पण आम्हाला सुद्धा त्याचा जवळपास फटका बसलेला आहे आणि आम्ही आमचे पक्षी पासष्ट ते सदुसष्ट रुपये किलो रेटने विकलेले आहेत.
हं. हं. म्हणजे तुमच्या को- जे एकूण कॉस्ट होता त्याच्यापेक्षा कमी रेटनं तुम्हाला विकावं लागलं.
हां, हो, कमी रेटनं सुद्धा आम्हाला पक्षी जवळपास तीन चार रुपये आमचा या ठिकाणी किलो मागे नुकसान झालेलं आहे.
बरं. आता हे अचानक आलेली म्हणजे आपत्ती असल्यासारखं आहे.
हो, अचानक.
बरं. इकडं दुसऱ्या कुठल्याही पक्षाला लागू झाला नव्हता, ते रोग आला नव्हता, पण तिकडं.
नाही नाही, मुळात बॉयलरला हा रोगच आलेला नाही यावेळेस. हा गावरानी पक्ष्यांना आढळून आलेला रोग आहे, पण त्याचा परिणाम आमच्या बॉयलर फार्मवर झालेला आहे.
हं. हं. बरं. तरी अजून आता दुसरे कुठले रोग येतात त्याच्यामध्ये?
त्यामध्ये आहेत या ठिकाणी आपण बघता पाण्यामधून वेगवेगळे या ठिकाणी आजार होत असतात.
हं. हं.
इकोला असेल किंवा इतर आजारांना आपले पक्षी ज्यावेळेस आपण या ठिकाणी आपलं निर्जंतुकीकरण व्यवस्थित करत नाही, शेड व्यवस्थित राहत नाही, त्यावेळेस आपल्याला आजारांचा सामना करावा लागतो.
हं. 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 बरं, आता दादा याच्यामध्ये या बॉयलर कुक्कुटपालनामध्ये बरेच लोक काय म्हणतात, मरतूक मोठ्या प्रमाणात होते किंवा नुकसान होते. ज्या शेतकरी या व्यवसायाकडे वळत नाहीत, समजा थोडं कमीच प्रमाण दिसते शेतकऱ्याचं, व्यापारी म्हणा किंवा वेगळे लोक या ठिकाणी दिसतात, पण तुम्हाला कशामुळे वाटलं या व्यवसायात यावं?
या व्यवसायात येण्यासाठी आमच्याकडे माझे बंधू विकास कवळे यांनी बीबीराव पुणे येथे इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी जवळपास ह्या पोल्ट्री व्यवसायाचं पूर्ण ज्ञान घेऊन त्यांनी जवळपास त्या आय बी कंपनीमध्ये जॉब जॉबसुद्धा केलेला आहे.
हम्म. बरं. हम्म. बरं.
आणि त्याचबरोबर आमचे दाजी डॉक्टर मुकुंद कदम हे नागपूर येथे कार्यरत आहेत सध्या पशुवैद्यकीय महाविद्यालयात, आणि त्यांच्या मार्गदर्शनातून तसेच आपल्या नांदेड येथील जोगदंड सर यांच्या मार्गदर्शनातून आम्ही या व्यवसायात आलो.
हम्म. बरं. बरं. आता एक दिवसाचं पिल्लू आणल्यानंतर ते विक्रीला हो- होईपर्यंत म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत एकूण तुमचं कामाचं नियोजन कसं असते आणि बॅच सक्सेसफुल करण्यासाठी कशा प्रकारे काळजी घ्यावी लागते?
हो, कामाचं नियोजन सर्वप्रथम बॅच आल्याच्या नंतर पहिले सात दिवस आम्ही या ठिकाणी जेवढी जास्त जमल तेवढ्याप्रमाणे आम्ही त्यांची काळजी घेत असतो.
हम्म.
आणि यानंतर सात
काळजी म्हणजे काय काळजी घ्यावी लागते विशेष?
त्यांची टेम्परेचर, ब्रुडिंग व्यवस्था, पाण्याची व्यवस्था किंवा व्यवस्थित वे योग्य वेळी जागा वाढवणे हे नियोजन पहिले सात दिवस महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचं मेडिसिन असेल, त्याच्यानंतर सहाव्या दिवशी आपण त्यांचे लासोटा म्हणून एक वॅक्सिन देतो, लस देतो.
हम्म.
पुन्हा त्याच्यानंतर चौदाव्या दिवशी एक लस देतो गंबोर म्हणून, आणि परत एकविसाव्या दिवशी आपण लासोटा लस देतो.
हम्म. बरं.
ह्या व्यवस्थित काळजी घेऊन लसीकरण ते केलं, यामध्ये कुठलाही आपण आजार येणार नाही किंवा आपण पक्षी आपले एकदम छान होतील.
हम्म. हम्म. बरं, सात दिवसापर्यंत.
हो.
बरं, त्याच्यानंतरचं अजून कसं नियोजन असतं?
त्याच्यानंतर सात दिवस झाल्याच्या नंतर आपल्याला पक्ष्यांना जागा थोडीशी वाढून द्यावी लागते.
बरं.
पक्ष्यांना जागा वाढून दिल्याच्या नंतर पक्ष्यांना दहा दिवस बारा दिवसाच्या नंतर त्यांचं फीड चेंज होते.
हम्म. हम्म.
ते फीड चेंज झाल्याच्या नंतर तेवढी म्हणजे जास्त अशी काळजी घ्यायची पक्ष्याची गरज नाही, का तर ते थोडेसे सदृढ होतात आणि ते स्वतःच स्वतः सगळ्या गोष्टी करत असतात.
हम्म. बरं. इकडे बघा असं. त्यामध्ये खाद्यामध्ये तुम्हाला कुठले कुठले घटक, कधी कुठले घटक द्यावे लागतात?
त्यामध्ये आपण हे वापरू शकतो मका, त्याच्यानंतर सोयाबीनची डीओसी असते जे ऑइल काढून मिलमध्ये भेटते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर आपण याच्यामध्ये टेन पर्सेंट बॅग असते केमिकल मिक्स सर्व, ती बॅग आपण टाकून आपल्या घरच्या घरी खाद्य बनवतो.
बरं. बरं. अं, बाहेरून मार्केटमध्ये घेतलं तर त्याचा रेट वाढू शकते, घरच्या घरी जर.
हो हो, जवळपास आज मार्केटचं फीड जर आपण वापरलो तर चाळीस रुपये पर के जी पडते आणि तेच आपण घरी तयार केलं फीड तर आज आजच्या रेटला कंडिशनला आपल्याला अठ्ठावीस रुपये पर के जी फीड उपलब्ध होते.
बरं. हम्म. म्हणजे सात दिवसाचं जेव्हा पिलू असते ते टोटल डीओशी विकत घेऊनच तुम्हाला द्यावं लागतं वाटते.
नाही नाही, सात दिवसापर्यंत रेडी फीड वापरतो, का तर ते कमी जास्त आपल्याला मिक्सिंग होऊ शकते, त्यासाठी आम्ही रेडी फीड वापरतो पहिले सात.
हां. हां, त्याच्यानंतर ते सगळं तुम्ही घरीच बनवता, काय विकत घ्यावं लागते त्याच्यामध्ये?
नाही नाही, पूर्ण आम्ही घरीच बनवतो, कच्चं मटेरियल आणतो आणि घरीच बनवतो.
हम्म. बरं. दुसरे अजून या व्यवसायामध्ये म- भेडसावणारे आजार कुठले वाटतात तुम्हाला?
भेडसावणारे आजार इकोलाय असेल, मानमोडी असेल किंवा तुमच्या पक्ष्यांना इतर आजार लूज ड्रॉपिंग असेल, यासाठी आजार असतात.
हम्म. हं. बरं. त्यांची कशा प्रकारे काळजी घ्यावी लागते आपल्याला?
सध्या मेडिसिन उपलब्ध आहेत मार्केटमध्ये आणि आता सगळीकडे यूट्यूबवर इकडे तिकडे आपल्याला माहिती भेटून जाईल.
बरं. हं.
आणि अगोदर जेवढ्या प्रमाणात आजार येत होते किंवा कंट्रोल होत नव्हते ते सध्याच्या कंडिशनात तशी काही राहिलेली नाही आणि आजार आलाच तरी वेळीच कंट्रोल होत आहे.
हं. बरं. बरं. आता या व्यवसायामध्ये कुठला जर आजार आला तर आपल्या डॉक्टरचा तर काही विषय नाही. डॉक्टर येऊन आपल्या जनावरासारखे डॉक्टर नसते वाटतं याच्या याच्यामध्ये.
नाही, डॉक्टर याच्यात स्पेशलिस्ट आहेत बॉयलरमध्ये.
बरं. मग आता तुम्ही कुठं सल्ला घेता आणि एखादा आजार आला त्याचं निराकरण करायचं असलं तर कोणाशी बोलावं लागतं तुम्हाला?
आम्ही पशुवैद्यकीय आपला दवाखाना असेल किंवा इतर याच्यातले कोणी पोल्ट्री एक्सपर्ट असतील त्यांच्याशी संपर्क साधतो आणि आपल्या पक्ष्यांचे आजाराविषयी माहिती घेतो.
हं. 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 बरं. कंपनीवाले तसं काय मार्गदर्शन करतात तुम्हाला?
नाही, कंपनीवाले आपल्या ओपन फार्मिंगला मार्गदर्शन करत नाहीत.
हं.
सर्वप्रथम मुळात सांगायचं म्हणजे कंपनीवाल्यांचा आणि आमचं मुळात जमतच नाही.
बरं. हं.
कंपनीवाले जास्तीत जास्त शेतकऱ्याला सात रुपये पर केजीचा रेट देतात आपल्याला, आणि आपण स्वतः केलं तर आपल्याला एक पंचवीस रुपये ते तीस रुपये पर केजीचा रेट भेटतो.
बरं.
त्यामुळे कंपनी आमच्याकडे येत नाही आणि आम्ही कंपनीकडे जात नाही.
बरं. कशाचा पर केजीचा सात रुपये?
कंपनी काय करते, अलीकडे पाहता बरेचसे शेतकरी तुम्ही म्हणल्या ना की या क्षेत्रात वळत नाहीत, तर या क्षेत्रात क का वळत नाहीत तर मार्केट सर्वात मोठा इश्यू आहे.
हं.
या ठिकाणी आज मार्केट जवळपास तुमचं साठ रुपयावर गेलेलं आहे आणि त्याच्या आधीच एक आठ दिवसाखाली नव्वद रुपये मार्केट होतं.
बरं. हं. बरं.
ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल विक्रीला येतो त्यावेळेस मार्केट पडल्या जाते आणि मग शेतकरी आपला काय करतो, कंटाळून जातो, पण तो कंपनीकडे जातो आणि कंपनी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये आपला फॉर्म देऊन टाकतो.
हं.
मग त्या ठिकाणी कंपनी काय करते, तुम्हाला सगळं खाद्य देणार, चिक्स देणार, फीड देणार, सर्व काय देणार ती.
हं.
मग आपणच आपल्या फॉर्मवर नोकर म्हणून काम करायचं आणि मग शेवटी आपल्याला कंपनी आपल्याच माल घेऊन जाणार तिने स्वतः आणि आपल्याला सात रुपये किलो, सहा रुपये किलो पर केजीच्या हिशोबानं आपल्याला पैसे देणार आणि तिनं माल घेऊन जाणार कंपनी.
हं. हां, म्हणजे टोटल काढून सहा ते सात रुपये एक्स्ट्राचे असतात ते.
हां
मग त्याच्यामध्ये लॉस झालं तर ते आपलं लॉस असते की नसते?
हां, नाही, त्यांचा ठरलेले जे नियमावली असते त्या नियमावलीनुसार आपल्याला काम करावं लागतं.
शुअरिटी काय उत्पन्नाची असते का? हं. बरं.
आपण आपल्याच फॉर्मवर नोकर म्हणून काम करतो, कंपनीला फॉर्म देणे म्हणजे.
बरं.
हां,
मग त्याच्यापेक्षा स्वतः आपण केलेलं चांगलं आहे.
नाही नाही, स्वतः फॉर्म तुम्हाला बॅच गेली गेली म्हणल्या तरी तुम्हाला सात रुपये पडतात आणि ज्यावेळेस मार्केट व्यवस्थित राहते, सगळं असते, त्यावेळेस पर के जी पंचवीस ते तीस रुपये तुम्हाला भेटतात.
बरं. बरं. बरं, जोखीमचं काही कमी असते का? जोखीम कमी वगैरे असते का त्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये?
नाही, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये सर्व त्यांचंच असते, मुळात भांडवल आपल्याला लागत नाही आणि हे स्वतः ज्यावेळेस करतो प्रत्येक गोष्ट आपली स्वतःची वैयक्तिक असते.
हं. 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 बरं.
हां, भांडवल लागते, सगळा वेळ आपला लागतो, सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःवर असतात.
हं. बरं. आता याच्यासाठी तुम्हाला शेड तयार करण्यासाठी किंवा म या सगळं व्यवसाय उभारणे उभा करण्यासाठी काही शासकीय योजनेचं अनुदान वगैरे भेटलंय का तुम्हाला?
नाही, पोल्ट्री फार्मसाठी तर आम्ही कुठेही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे.
हं.
आणि शासनाकडे जवळपास पोल्ट्रीसाठी खूप कमी अनुदान आहे.
बरं.
हां, एक शेड तुम्ही बांधला तर जवळपास पासष्ट हजार ते सत्तर हजार रुपये अनुदान शासन.
आणि त्याच्यासाठी खूप तुम्हाला वेळ द्यावा लागतो हेल्पट.
हां, त्यासाठी वीस पंचवीस हजार रुपयाचा खर्चा, सगळ्या गोष्टी आल्या, भानगडी आल्या, जाणं येणं, त्यासाठी आम्ही त्याकडे काही गेलो नाही.
हम्म. बरं. बरं. आता या तीन ऋतू असतात, पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा.
हो.
याच्यामध्ये कुठल्या ऋतूमध्ये थोडं जास्त परेशानी होऊ शकते या व्यवसायामध्ये पक्ष्यांना?
अ, या व्यवसायामध्ये उन्हाळ्यामध्ये थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण तर टेम्परेचर असते बाहेर फुल आणि पक्षी मुळातच वीस दिवसाच्या नंतर ते स्वतःच स्वतःच्या अंगात हीट तयार होते.
बरं. हम्म.
त्यावेळेस आपल्याला त्यांना वाढवण्यासाठी थंडीची अत्यंत आवश्यकता असते.
बरं.
त्यासाठी आपण शेडमध्ये फॉगर्स लावतो किंवा आपली पाठीवरची पिचकारी घेऊन त्यांना वेळोवेळी एक एक तासाला थंड करत असतो किंवा शेडवरती पाचट टाकून किंवा साईडने कटर्स लावून पडदे लावून त्यावेळेस पाणी मारत असतो.
हम्म. हम्म. बरं. पण अनेक लोक उन्हाळ्यामध्ये बॅच न घेता रिस्क घेत नाही. तुम्हाला कसं वाटते, उन्हाळ्यामध्ये रिस्क आहे का जास्त?
नाही, उन्हाळ्यात रिस्क घेतलीच पाहिजे. का तर उन्हाळ्यामध्ये मार्केट हे व्यवस्थित असते.
रेट जास्त भेटतो.
हां, रेट जास्त भेटतो उन्हाळ्यामध्ये.
हम्म.
हां, जर आपण फक्त थंडीची पक्ष्यांना व्यवस्थित थंडी दिली तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला नक्कीच फायदा होईल जास्तीत जास्त.
हम्म. बरं. त्याच्यामध्ये जर आपण सिमेंटचे पत्र शेडला असेल तर त्याचा फायदा होते का? टेम्परेचर वगैरे थोडे कंट्रोल राहते का?
अं, हो, राहते ना. सिमेंटच्या पत्रामध्ये आणि हे आता तुम्ही जे बघता त्यामध्ये जवळपास तीस टक्के टेम्परेचरचा फरक पडतो.
हम्म. बरं. आणि हिवाळ्या आणि पावसाळ्यामध्ये काय चॅलेंज वाटतात तुम्हाला, काय अडचणी वाटतात?
अं, नाही, पावसाळ्यामध्ये फक्त पाणी फ्रेश न भेटल्यामुळे पक्ष्यांना अं, आजार यांची भीती असते आणि सगळ्या आजारांना बळी न पडण्यासाठी आपण पावसाळ्याचे एक दोन तीन महिने फार्म आम्ही आमचा रिकामा ठेवतो.
हम्म. हम्म. म्हणजे पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त धोका आहे का याच्यामध्ये?
अं, हा, आजार येऊ शकतात पाण्यातून होणारे.
बरं. नाही, पाणी आपण जर समजा शुद्ध सगळं मेडिसिन जर दिलं तर अं, दुसरं वेगळं कशामुळे आजार होत?
अं, पावसाळ्यात कसं सगळीकडे ओल असते, पक्ष्यांना माश्या बसणे, हे बसणे, बाहेरचा पाऊस, मधात वारा वादन.
हम्म. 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 म्हणजे चार महिने तुम्ही घेत नाही.
नाही, तीन महिने आम्ही बॅच टाकत नाही पावसाळ्यात.
बरं.
हां.
आणि हिवाळ्यामध्ये काय चॅलेंज वाटतं त्याच्यामध्ये?
अं, हिवाळा हा पक्ष्यांसाठी सर्वात बेटर असतो.
बरं.
हिवाळ्यामध्ये पक्षी तुमचा जवळपास अ, तीन साडेतीन किलो खाद्य खाऊन तुम्हाला अडीच किलो वजन देऊ शकतो. तेच उन्हाळ्यामध्ये खाद्य पक्ष्यांना चार किलो लागते.
बरं.
हां,
म्हणजे सगळ्यात सुटेबल जर वातावरण कुठलं किंवा कुठला ऋतू असेल तर ते हिवाळा आहे.
हिवाळ्यात.
बरं. तर आता या एकूण बॅच पासून अं, तुम्हाला सर्वसाधारणपणे काय रेट भेटेल असं तुम्हाला अपेक्षित आहे?
अं, सर्वसाधारण बॅचला जर वर्षाचा अवरेज काढला तर आपण ऐंशी रुपये रेट अवरेज खाली येऊन जाईल.
बरं.
हो, त्यामध्ये तुमचा एकशे दहाचाही रेट आला, पाचचाही आला, सत्तरचाही रेट आला, जवळपास आपल्याला ऐंशी रुपये मॅक्झिमम रेटमध्ये येऊन जाईल सगळं व्यवस्थित.
हम्म. हम्म. बरं. आणि तुमचं म्हणजे एका किलोला पर के जी जे कॉस्ट आहे ती किती, पंच्याहत्तर रुपयापर्यंत का?
अं, नाही, आता जी आम्ही जे फीड वापरतो त्यामधनं आम्हाला सध्या अठ्ठावन्न रुपये ते एकोणसाठ रुपयाची कॉस्ट पडत आहे.
हम्म. बरं. पण अनेक लोकांचं म्हणणं आहे थोडं जास्त कॉस्ट येते, ऐंशी नव्वद कॉस्ट येते.
अं, हो, आज जवळपास पाहता गेला मार्केटला तर डी ओ सीचे रेट हे तीन हजार साडेतीन हजार रुपयापर्यंत डी ओ सीचे रेट आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर अ, आपण जे वापरतो अ, मका, मक्केचा रेट तेवीसशे चोवीसशे पंचवीसशेपर्यंत आहेत मार्केटला.
हम्म. हम्म.
आणि ते टेन पर्सेंटची बॅग याचा जवळपास रेट सदतीसशे रुपये रेट आहे.
हम्म.
या सगळ्यांचं एकत्रित केल्याच्या नंतर आपल्याला जवळपास खाद्याचा रेट जवळपास बाहेरच्यांना सांगता तुम्ही त्या म्हणल्या त्या प्रकारे त्यांना तेहतीस रुपये ते चौतीस रुपये पर के जी कॉस्ट पडते फीड बनवण्यासाठी.
हम्म. बरं. तर अ, घरच्या याच्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपण स्वतः फीड तयार केलं तर कुठेतरी म, खर्च कमी होऊन उत्पन्न वाढू शकते.
हो, साधारणतः एक हजार पक्ष्यांसाठी चार टन खाद्याची आवश्यकता असते आणि चार टन खाद्यामागे जर तुम्ही रेडी फीड वापरल्या पर के जी दहा रुपये तुम्हाला जास्त लागतात रेडी फीड, तर चाळीस हजार रुपये तुमचा त्याच ठिकाणी तुम्ही जास्त चालले.
हम्म. हम्म. बरं.
आणि तेच तुम्ही जर घरी फीड बनवल्या कच्चं मटेरियल आणून तर तुम्हाला पर के जी दहा रुपये वाचतात आणि त्या ठिकाणी तुमचे चाळीस हजार रुपये बॅचला खर्च कमी होतो.
बरं. बरं. तर आता मी एक अजून एका ठिकाणी मुलाखत घेताना मला त्या शेतकऱ्याकडून सांगण्यात आलं की ह्या व्यवसायामध्ये तुम्ही एक दोन बॅचचं उत्पन्न किंवा नुकसान धरून चालत नाही. वर्षाचं एक वन ॲव्हरेज जे असते, एका बॅचमध्ये जर नुकसान गेलं तर दुसरे दोन बॅच, एक बॅच जरी प्लसमध्ये आली तर त्याचं नुकसान भरून निघू शकतो असं म्हणणं आहे.
हो, प्लसमध्ये आली तरी नाही निघू शकते निघू शकते.
हम्म.
ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यूमध्ये बॅच ठेवता त्यावेळेस एखादी बॅचनं जरी तुम्हाला धोका दिला किंवा मार्केट रेट पडला तरी सगळ्याच तुमच्याकडे दुसरी बॅच असते आणि ती तुमच्या बॅचला कव्हर करू शकते.
हम्म. हम्म.
तुम्ही आता बघितलात आमच्याकडे दीड दीड हजारच्या दोन बॅच आहेत. आज हे पक्षी वीस दिवसाचे आहेत आणि त्या फॉर्ममधले पक्षी आलेले आहेत एक ते दोन दिवसाचे.
बरं. बरं.
तर तुमचे समजा या बॅचला जरी रेट कमी जास्त झाला तरी ती बॅच तुमची कव्हर करू शकते.
मग त्याच्यामुळे तुम्ही एकमेकाला सपोर्ट म्हणून अं, हे पिल्ल मोठे झाले की लगेच बाजूला त्यांचे छोटे पिल्ल आणायचे, दोन दोन बॅच सारखं.
हां दु हां दुस दोन बॅच दोन बॅच
हे बॅच जेव्हा वीस दिवसाची होईल तेव्हा तुम्ही रेडी दुसरं एक पिल्लू आणणार छोटं.
हो, रेडी आणणार.
बरं. तर अं, सर्वसाधारण मिनिमम किलोला काय रेट असायला पाहिजे तर हा व्यवसाय परवडतो?
नाही, मुळात बॉयलर फार्मिंगमध्ये कमीत कमी शंभर रुपये रेट असायला पाहिजे कमीत कमी.
बरं.
हां, तर आपला लेबर खर्च, सगळे जे वाढलेले खर्च हे सगळे निघून शेतकऱ्यांना, फार्मरला व्यवस्थित असा मुनाफा भेटतो.
बरं. आता याच्यामध्ये व्यवसाय कुठले असतात आणि इथं फार्मवर येऊन डायरेक्ट घेऊन जातात का?
हां, ट्रेडर्स असतात ते आपल्या फॉर्मवर त्यांची गाडी येते, सगळे येते.
हम्म. हम्म.
आपण आपल्या भावाची डील केल्याच्या नंतर रेटची ते या ठिकाणी ठरलेल्या वेळेमध्ये गाडी पाठवतात आणि आपला माल भरून घेऊन जातात.
हम्म. बरं. तरी आता एका या बॅच पासून अं, तुम्हाला अंदाजे किती उत्पन्न मिळेल अशी शक्यता आहे?
साधारणतः आम्हाला बॅच मागे पन्नास ते साठ हजार रुपये उत्पन्न मिळते.
तर दादा, आता थोडक्यात तुम्ही एक सांगू शकता का कुठल्या गोष्टीवर आपल्याला फोकस करायला पाहिजे की हा व्यवसाय आपण प्रॉफिटेबल करू शकतो समजा?
सर्वात महत्त्वाचं मी सांगू शकतो, उदाहरणार्थ तुमच्याकडे तीन हजार कॅपॅसिटीचा जर शेड असेल तर तुम्ही एकाच वेळेस तीन हजार पक्षी न टाकता दीड दीड हजार पक्षी तुम्ही फार्ममध्ये टाकले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या ठिकाणी तुम्हाला समजा मार्केट आज जरी कमी असलं तरी तुमचं तेवढ्याच भांडवलात तुमचे पक्षी जवळपास दहा ते पंधरा दिवस तुम्हाला समोर नेता आले पाहिजे आणि त्यावेळेस आपल्याला रेट तो सापडतो. आणि मग आपण तीन हजारची बॅच एकाच वेळेस जर टाकली आपण त्यावेळेस तीन हजारच्या बॅचला आपल्याला फीड किती नाही म्हणलं तर दररोजचं पाच क्विंटल फीड लागते तीन हजारच्या बॅचला. तेच दीड हजारची बॅच असेल तर आपण अडीच क्विंटलमध्ये एक दिवस काढू शकतो शेवटची, आणि ते दिवस फार महत्त्वाचे असतात.
फीड नाही वापरलं तर आपले ॲव्हरेज कमीसुद्धा होऊ शकते. त्यासाठी तीन हजारची बॅच न टाकता दीड हजारची बॅच टाकायची आणि व्यवस्थित असं मार्केट आपल्याला ज्या दिवशी आपल्याला परवडेल त्या दिवशी आपले पक्षी विक्रीसाठी काढून टाकायचे.
ठीक आहे दादा, तुम्ही आमच्या कृषी विकास या यूट्यूब चॅनलला मोलाची अशी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.